नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart ananlysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथे nifty व बँक निफ्टीचं ॲनालिसिस करून पाहूया की उद्या आपण म्हणजेच उद्या मंगळवारी आपण कशा पद्धतीने इथे ट्रेडचा प्लॅन करू शकतो. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती आपण मित्रांनो चार्ट इथे पाहत आहोत. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती बँक निफ्टीमध्ये एक महत्त्वाची सपोर्ट ट्रेड लाईन आणि एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसून येत आहे. तर ते इथे आपण ड्रॉ करून घेऊया, कारण मित्रांनो मार्केट काय करत आहे, ह्या ज्या ट्रेड लाईन आहेत ना, ह्या ट्रेड लाईनला इथे रिस्पेक्ट करत आहे. जेव्हा जेव्हा ह्या ट्रेड लाईनच्या जवळपास मित्रांनो मार्केट डाऊन साईडला येत आहे तेव्हा तेव्हा इथे बायर ॲक्टिव्ह होत आहेत आणि मार्केटला वरती घेऊन जात आहेत. तर हा आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी ही ट्रेड लाईन आहे आणि रेजिस्टन्स ट्रेड लाईन इथे आपण काय करूया, या ठिकाणी जो प्रिव्हियस हाय आहे तो एक पॉईंट आणि या ठिकाणी जर आपण हा एक पॉईंट जोडला तर मित्रांनो बघता तुम्ही ॲक्युरेट ट्रेड लाईन जे आहे आजचं जे या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये हाय लागलेला आहे तो हायला इथे मार्केटने काय केलेले आहे, या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे. तर हे आपल्याला समोर काय झालं मित्रांनो, इथे जे आहे महत्त्वाचा सपोर्ट ट्रेड लाईन इथे आपल्याला भेटलेली आहे, महत्त्वाची रेजिस्टन्स ट्रेड लाईन इथे आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे जे आहे मित्रांनो, तर आपण काय करायचं की या ठिकाणी हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण की इथे जे आपल्याला दिसत आहे मार्केट जेव्हा जेव्हा मित्रांनो रेजिस्टन्स लेवलच्या जवळपास जात आहे तिथनं डाऊनफॉल येत आहे. इथे जे बघताय तुम्ही एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स लेवल आहे हे, आणि आता मार्केट सध्या मित्रांनो या ठिकाणी प्रिव्हियसला या ठिकाणी रेजिस्टन्सपासून तिथे काय झालं, एक डाऊनफॉल आलेला होता आणि आत्ताही मित्रांनो मार्केट हे रेजिस्टन्स लेवलच्या जवळपास इथे क्लोज झालेलं आहे. आता उद्याची आपली कंडिशन या ठिकाणी काय राहू शकतं, तर उद्यासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एकच इथे वाट बघायची आहे की मार्केट हे या ठिकाणी ज्या रेंजमध्ये मार्केटचा लो आहे आणि ज्या रेंजमध्ये मार्केटचा हाय आहे ह्या रेंजमध्ये मार्केट ओपन झालं पाहिजे. आणि मित्रांनो जिकडे पण ब्रेकआउट होईल किंवा ब्रेकडाऊन होईल तिकडे आपल्याला एक छानपैकी मुवमेंट इथे पाहायला भेटणार आहे. जर मार्केट इथे आता बुलिश दिसत आहे, इथे शक्यतो मार्केट या ठिकाणी मित्रांनो गॅप अप ओपन होऊ शकतं. गॅप अप ओपन झाल्यानंतर इथे एक लॉजिक असतं की इथे ज्यांनी ज्यांनी कॉलमध्ये पोझिशन ठेवलेली आहे ओव्हरनाईट ते लोक इथे प्रॉफिट बुक करणार आणि मार्केट हे या ठिकाणी खाली या ठिकाणी आगे नेणार. जेव्हा मार्केट मित्रांनो सपोर्ट या ठिकाणी क्रिएट करेल आणि एखादी बुलिश प्राइस ॲक्शन तयार करेल तेव्हा इथे आपल्याला कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. आता आपण काय करूया की 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट बघूया, जेणेकरून आपल्याला लेवल व्यवस्थित समजतील. तर आता आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट बघूया. इथे खूप सिम्पल चार्ट आहे मित्रांनो बँक निफ्टीचा. एका ट्रायंगल पॅटर्नमध्ये वन डेच्या टाईम फ्रेमवरनं मार्केट आहे आणि इथे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर इथे आपण हा चार्ट बघितला तर इथे आपल्याला काय दिसते मित्रांनो की या ठिकाणी मार्केट जे आहे थोडंसं लहान करून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला पाठीमागच्या लेवल देखील इथे समजून येतील की हे कशा पद्धतीने मार्केट डाऊन साईडला सपोर्ट घेत आहे. हा जो सपोर्ट आहे आपण ड्रॉ करू शकतो इथे प्रॉपरली. थोडंसं इथे आपण काय करायचं मित्रांनो, आपली जी ट्रेड लाईन आहे ना इथे थोडंसं ॲडजस्ट या ठिकाणी करून घ्यायचे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. आणि इथे आपल्याला वरती दिसतंय महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे, डाऊन साईडला जे आहे मित्रांनो महत्त्वाचा जो सपोर्ट आहे तो सपोर्ट या ठिकाणी bank Nifty घेत आहे. आता ह्या रेंजमध्ये आपल्याला डिसिजन तेव्हाच घ्यायचा आहे. जर या ठिकाणी मित्रांनो कंडिशन एक लक्षात ठेवा की जर या ठिकाणी बँक निफ्टीची ओपनिंग ही फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे या ठिकाणी जिथे मार्केट आज या ठिकाणी एक रेंज आपण ड्रॉ करूया, तुम्हीही तुमच्या चार्टवरती अशा पद्धतीने ट्रेड लाईन ड्रॉ करू शकता, जेणेकरून उद्या मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ट्रेड घेताना या ठिकाणी सोयीस्कर होऊ शकतं. इथे जे आहे आता एक महत्त्वाचा सपोर्ट आहे, ही जी रेंज दिसते मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी झोन आहे. हा सपोर्ट जो की जवळपास 47,230ची लेवल आहे, म्हणजे 200च्या खाली जेव्हा मार्केट येईल तेव्हा जे आहे महत्त्वाचा सायकोलॉजिकल जो सपोर्ट आहे 47,000 तिथपर्यंत येताना आपण बघू शकतो. आणि अपसाईडला मित्रांनो इथे कंडिशन एकच आहे की अपसाईडला जेव्हा या ठिकाणी फ्लॅट मार्केट ओपन होऊन ट्रेड लाईनच्या खाली जेव्हा अपसाईडला ब्रेक देईल, कमीत कमी पहिली 15 मिनिटाची कॅन्डलवरती सस्टेन होईल, तेव्हा इथे आपण बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत इथे मार्केट गॅप अप ओपन झाला म्हणून लगेच या ठिकाणी बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा नाही, इथे आपण ट्रॅप होऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी जे आहे महत्त्वाचं जे अपसाईडला रेजिस्टन्स आहे ते देखील आपण इथे ड्रॉ करूया. आपण टाईम फ्रेम 4 तासावरती नेलेली आहे आणि 4 तासावरनं इथे बघूया मित्रांनो की इथे आपल्याला जे महत्त्वाचा रेजिस्टन्स कोणता भेटत आहे आणि इथे आपले टार्गेट या ठिकाणी काय येणार आहे ते इथे आपण बघूया. आपलं इथे एकच मित्रांनो टार्गेट या ठिकाणी राहणार आहे की जोपर्यंत जी ट्रेड लाईन आहे हा एक महत्त्वाचा सपोर्ट झोन आहे, तुम्ही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती ड्रॉ करून घेऊ शकता. या सपोर्ट झोनच्या खाली जेव्हा मार्केट कमीत कमी या ठिकाणी 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज करेल तेव्हा इथे आपण बेरिश ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. अपसाईडला ब्रेक देऊन कमीत कमी 15 मिनिटं कॅन्डलवरती सस्टेन झाल्यानंतर अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. अपसाईडला मित्रांनो आपले जे टार्गेट आहे तुम्ही बघू शकता, जे की जवळपास 48,000ची जी लेवल आहे सायकोलॉजिकल रेजिस्टन्स इथपर्यंत bank Nifty जाताना आपण बघू शकतो, जर वरती मार्केट इथे सस्टेन झालं तर. ठीक आहे, हे आपल्याला टार्गेट जे आहे इथे बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटू शकतं. त्याच्यानंतर जर इथे विचार केला आपण तर या ठिकाणी मित्रांनो जो प्रिव्हियस इथे जो आहे मार्केटने इथे एक हाय लावलेला होता, तो हाय म्हणजे जवळपास 48,300ची लेवल आहे, इथपर्यंत bank Nifty जाताना आपण बघू शकतो. जर या ठिकाणी डाऊन साईडला मार्केट आलं, ठीक आहे, या ठिकाणी जर सपोर्ट रेटलाईनचा जर इथे ब्रेक दिला तर पहिलं टार्गेट आपलं या ठिकाणी येणार आहे 46,894, पण त्या अगोदर सायकोलॉजिकल जो सपोर्ट आहे 47,000 ते आपलं इथे पहिले टार्गेट या ठिकाणी होणार आहे. तर हा चार्ट मित्रांनो तुम्हीही तुमचे जे ट्रेडिंग व्ह्यूचं प्लॅटफॉर्म आहे, तुमचं जे ब्रोकर तुम्ही यूज करताय त्याच्यामध्ये हे अशा पद्धतीने तुम्ही ड्रॉ करून ठेवू शकता.
जेणेकरून आपल्याला समजतं की मित्रांनो या ठिकाणी डाऊनसाईडला ब्रेक दिला तर इथे आपण काय करूया, पुटसाठी इथे प्लॅन करू शकतो. या ठिकाणी आपलं हे छोटं टार्गेट या ठिकाणी 47,000चं सायकोलॉजिकल सपोर्ट राहणार आहे. अपसाईडला जर इथे ब्रेक दिला फ्लॅट ओपन होऊन तर या ठिकाणी मित्रांनो जे की जवळपास 47,800 ते जवळपास 48,000पर्यंत bank Nifty जाताना इथे आपण बघू शकतो. आता आपण nifty मध्ये बघूया की nifty मध्ये काय पॅटर्न तयार होत आहे, nifty मध्ये आपल्याला ट्रेड या ठिकाणी भेटू शकतो का. bank Nifty मध्ये तर खूप छान सेटअप आहे. जोपर्यंत या ठिकाणी रेंजचा अपसाईडला ब्रेक होत नाही किंवा डाऊनसाईडला ब्रेक होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला कॉल किंवा पुटमध्ये जायचं नाही. आता आपण nifty मध्ये बघूया की nifty कशा पद्धतीने काम करू शकतं. nifty चा चार्ट देखील एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती आणूया आणि बघू की इथे आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट रेजिस्टन्स शोधून काढूया. आता इथे जे आहे मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता की जो महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे तो इथे काय दिसते, एक चॅनलमध्ये nifty हे काम करत आहे आणि डाऊनसाईडला जो आहे महत्त्वाचा एक सपोर्ट ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसते, ते देखील इथे आपण ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये काम करताना हे थोडंसं आपल्याला डिसिजन घेताना या ठिकाणी भीती वाटणार नाही. आता डाऊनसाईडला जो आहे तो महत्त्वाचा सपोर्ट ट्रेड लाईन आहे. जेव्हाही सपोर्ट ट्रेड लाईनचा ब्रेक होईल तेव्हा मार्केट हे जबरदस्त डाऊनसाईडला येताना इथे आपण बघू शकतो. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं या ठिकाणी जर nifty चा विचार केला मित्रांनो, nifty तर एका चॅनलमध्ये ट्रेड या ठिकाणी करत आहे. थोडासा चार्ट मोठा करूया जेणेकरून आपल्याला समजेल. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी मार्केट जेव्हा जेव्हा सपोर्टवरती येत आहे मित्रांनो तेव्हा तेव्हा इथे काय होत आहे, बायर ॲक्टिव्ह होत आहेत, मार्केटला रेजिस्टन्स लेवलपर्यंत घेऊन जात आहेत. ठीक आहे, तर ही प्राइस ॲक्शन आहे. जेव्हाही सपोर्टवरती आलं अपसाईड रेजिस्टन्स लेवलपर्यंत गेलं, जेव्हाही डाऊनसाईडला आलं आता हे अगेन रेजिस्टन्स स्ट्रेट लाईनपर्यंत जाऊ शकतं. म्हणजे या ठिकाणी जे की जवळपास बघताय तुम्ही nifty चा चार्ट जो की जाऊ शकतो जवळपास 22,500 या ठिकाणी रेंजपर्यंत जाऊ शकतो. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं मित्रांनो की इथे जे आहे आपल्याला वेट करायचं आहे मार्केटमध्ये. या ठिकाणी जर ह्या दोन कॅन्डल बघताय तुम्ही, एक समान या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. जर टॉपला तयार होत असेल तर या ठिकाणी ट्विझर टॉप ह्या कॅन्डल अशा म्हटल्या जातात. तर या कॅन्डलचा मित्रांनो जिकडे पण हाय ब्रेक होईल, जिकडे पण लो ब्रेक होईल तिकडे इथे आपल्याला जो आहे ट्रेड या ठिकाणी छानपैकी भेटू शकतो. तर इथे जे आहे या दोन कॅन्डल आपण इथे ड्रॉ करून घेऊया, कारण आजची जी कॅन्डल तयार झालेली आहे इनडिसिजन कॅन्डल आहे. या कॅन्डलच्या बाहेर जेव्हा nifty निघेल तेव्हाच मित्रांनो आपल्याला अपसाईडचा प्लॅन करायचा आहे किंवा डाऊनसाईडचा इथे प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत इथे नो ट्रेड nifty मध्ये राहणार आहे, कारण nifty ऑल टाईम इथे हायवरती आहे. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण बघूया की या ठिकाणी आपण काय करू शकतो. या ठिकाणी आपल्याला वेटच करावा लागेल nifty मध्ये 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून. चार्ट जर थोडासा लहान केला तर तुम्हाला समजेल मित्रांनो की इथे रेजिस्टन्स सपोर्ट हे चॅनलमध्ये nifty काम करत आहे आणि स्लोली स्लोली अपसाईडला जात आहे. आता इथे रेंजचा जर उद्या ब्रेक दिला उद्या मंगळवार आहे, तर इथे अपसाईडला या अगेन या ठिकाणी nifty जाताना इथे आपण बघू शकतो. तर ही जे चॅनल आहे मित्रांनो, तुमच्या चार्टवरती तुम्ही ड्रॉ करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला समजेल की चॅनलचा जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन कमीत कमी या ठिकाणी 20 ते 25 मिनटं मार्केट साईडवेज होऊन जेव्हा अपसाईडला ब्रेक देईल तेव्हा इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. डाऊनसाईडला जेव्हा ब्रेक देईल तेव्हा इथे आपण पुटसाठी प्लॅन करू शकतो, जे की जवळपास या ठिकाणी सपोर्टपर्यंत nifty येताना आपण बघू शकतो. अपसाईडला ब्रेक दिला तर रेजिस्टन्स लेवलच्या जवळपास जाताना देखील आपण इथे बघू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही nifty, bank Nifty तुम्हाला जो इंडेक्स समजतो त्या इंडेक्समध्ये तुम्ही छानपैकी या ठिकाणी जे आहे ॲनालिसिस करून चांगला ट्रेड इथे घेऊ शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.